Hi
Hi guys, welcome to my new vlog. Kusum YouTube channel मध्ये
तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे.
इथं बघ, इथं कॅमेऱ्यामध्ये बघ.
जय
jay bhim सगळ्यांना आणि शुभरात्र सगळ्यांना, कारण आम्ही नाईटचा ब्लॉग बनवतोय म्हणून शुभरात्र म्हटली. तर बघू शकता मी आज काय करणार आहे. एक प्रँक करू आपण छोटासा, बघू सक्सेस होतो का आपल्याकडून तो प्रँक.
कोणतं प्रँक?
राकेशजीला ना आपण सांगणार नाही का हो, सांगणार नाही आपण पप्पाला काहीच. पण तो प्रँक काय मी तुम्हाला बॅक साईडने दाखवते बघा. हे बघा गाईज, कोल्डवॅक्स मी मेल्ट करते आता, ते पण फोडणीच्या भांड्यात. आपण दाढीला फोडणी देतो ना त्या भांड्यामध्ये, कारण माझ्याकडे भांड नाहीये. हे बघा,
बोल.
आता मी हे ना बंद करते. हा
चला करू.
बंद कर.
वय.
इथं मी ना हे बघा कोल्डवॅक्स तुम्हाला मी दाखवलं मेल्ट होताना. आता हे ना आपण आहे ना राकेशजीवर ट्राय करणार आहोत गाईज. आणि खूप थंड वातावरण आहे, मेल्ट करून घेतलंय. हे बघा, सोनू बघा कसा खेळतोय. तर हाच प्रँक करणार आहोत गाईज आपण राकेशजीवर. चला तर आता बघूया काय होतं. अय गणपती बाप्पा
मोरया.
राकेशजी इकडे बघा, हेअर डाय केला का आज?
यस, हेअर डाय केलेलं आहे मस्तपैकी. आपण कलर लावलेला आहे, माझ्या बायकोनी कलर लावून दिलेला आहे मस्तपैकी. आणि आता उद्या आपल्याला जायचं आहे, आपली शिफ्ट आहे कामाला. आणि सगळे लोक सगळे लोक घरी झोपून असणार, कारण सगळ्यांचा आहे संडे फंडे, रोज का वांडे.
मॉर्निंग शिफ्ट. आज आम्ही अंडे खाल्ले.
आणि आम्ही जाणार कामाला, कारण की आमचा असतो सॅटर्डे सॅटर्डे सॅटर्डे.
का हो, हे किती वाढलंय बघा.
अयो,
याच्यावर काहीतरी उपाय करा ना हो राकेशजी.
आता याच्यावर काय उपाय करायचा, काय करायचं तू सांग.
पप्पा माझ्याकडे एक आयडिया आहे.
काय करायचं, काय उपाय असेल?
त्याला गम लावा, गम सुकला ना फटकन काढा.
गम? बापरे, गम.
मी एक उपाय सांगू का तुम्हाला?
यस.
कोल्डवॅक्स असतं एक, कोल्डवॅक्स.
हा ते लावायचं.
कुठे आहे ते?
ते लावू का?
कुठे?
हे बघा मी आणून ठेवले.
हे अरे मला वाटलं हे अंडा बिंड तळायला ठेवलं.
नाही हो, हे बघा.
ए बापरे. अगं मला वाटलं आईस्क्रीम आहे, नशीब खाल्ली नाही मी.
Ice cream?
बापरे.
Ice cream?
Yes. अरे सांगत ना, मी असं टाकणारच होतो असं.
अय्यो नशीब. शिरा आहे तो खाता का सोनू? शिरा घे.
दाखव.
बघ बरं ट्राय करून राखीची तुमच्यावर.
ए ए ए ए, ए पोरा.
आईस्क्रीम आहे ना.
का हो, हे जे काय लावते तू इथं, हे दुखणार तर नाही ना वॅक्स?
नाही हो, नाही दुखणार.
पक्का? दुखलं बिकलं काय झालं मग?
बघू बरं ट्राय करून.
की बापरे, आ! बापरे, गरम आहे.
गरम आहे.
आ, बाबा. आ! बाप
अरे बाबा.
गरम आहे. ते तिथं नाही पण लावताना लागतंय ते.
गरम.
बघा.
मग.
गरम गरम.
हे बघा काय थोडस केलंय. आता बघू बरं.
आणि कशाने काढणार?
ते डायरेक्ट खेचायचं.
बापरे.
हे डायरेक्ट असं खेचायचं.
ए! काय खरं नाही बाबा.
डुबक डिम डुबक डिम डुबक डिम टिक टिक.
आता मग नाही गरम, ते थंड झालं राखीजी.
आई गो.
अरे बाबा.
बापरे. भावने, भावने, हळू काढा भावने. आ!
आ! ओय! दाखव.
बापरे, लागलं ना हो.
योय पण.
लागतंय. ऐक. ओ अयो. अयो.
जास्त सुकलं नाही.
घे, घे, घे.
निघाले हो, निघाले हो राखीजी.
लाव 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 बरं, बघू बरं काय ते एकदा.
काढू का?
गरम आहे हो पण ते लई.
हो, हे तर उलट थंड झालंय.
बघ.
नाही ना राखीजी.
लाव. बापरे.
पप्पा काढतो.
नाही, उलट जास्त गरम पाहिजे होतं.
मम्मी, इस बार मी काढीन, मी काढलं, मी काढीन.
अयो भगवता.
अरे
तिथं होते.
दाखव.
ते तर उलट आहे ना, माहिती का बायका आहे ना, असं थोडं गरम असताना लावायचं ते.
अहो, ते हाताने लाव, ते कुठं ते कांडीने लावते तुला?
कांडी नाही लावता, हाताने कुठं लावू मी?
अहो, त्याची पकड छातीले. बापरे, लगेच कुठं टाकली?
मग हे काय निघालं ना, सुकलं ते.
ऐक.
मम्मी, मी काढतो, मी काढतो.
आ, ऐको.
अय्यो.
निघालं काय?
डिंग डिंग म्हातारे.
आणि अशा प्रकारे आपण पातळ करून आणलेलं आहे आता तुमच्या भावनाताईंनी.
Yes.
पहिल्या लय जाड होतं तर बापरे, काय हाय काय समजत नाही, पण हाय ते चांगलं आहे. काय म्हणते त्याला? वॅक्स केलं,
Gold wax.
Gold
Gold wax.
आईस्क्रीम सारखं दिसतं तर तुम्ही खाऊ नका गाईस लोकांनो. गोल्ड वॅक्स गरम आहे.
गोल्डिगर, गोल्डिगर.
तुला एवढं चटका लागतं आणि तुम्हाला लावायचं का?
नाही बा, आता जास्तच गरम आहे ना.
गोल्डिगर, गोल्डिगर.
हो बाय.
बघा काय मम्मीला चटका लागला.
इकडचं हे बघ. काय आता हे इकडचं इथं लावतोय, बरोबर लागतंय का बघ?
लावा, हा, हे बरोबर लावा, बरोबर.
बरोबर आहे.
हा, लावा.
बस ना?
बस.
इकडचं ठीक आहे ना?
इकडचं बी करा ना. हेअर ड्राय केला, एब्रोला पण हेअर ड्राय करता.
<laughs>
बुच्चीचा हेअर डाय काढून एब्रोला लावू राहिली.
हे बघ, होय.
लावा.
बघा बघा काय.
पुढं.
इथं बघू शकता.
बरोबर आहे.
अय, बोट खाली का? गरम नाही ना आता?
ते घरी.
लागत काय हो बाय पा लाव तू पटापट लाव.
अरे बापरे. मला तुम्ही वरडताय का भीती वाटते यार.
क्या करने का भाई? काढताना हळू कर, पटकन खेचू नको.
अहो, जेवढं फास्ट काढणार ना तेवढं ते पटकन दुखत नाही आणि जेवढं हळू काढणार ना ते हळू मग दुखतं.
थांब रे, थांबतो का?
मम्मी, मी
ते पप्पा काढू देतील का तुला?
पप्पा काढू द्या ना.
ए, तू लढाई करे. अरे भगवंता, अरे गो बाबा.
बापरे, अगं पप्पा.
नाही, पण हे कोल्ड वॅक्स ना पूर्णपणे निघत नाही.
मग बाबा चिपकून जायचं ना.
मागवले का पाहिजे?
पुट फाट पिटू फाट पिंडू पडा.
बघा, थोडंसं असं साफ केलंय मी. हे बघा इथं. आता पूर्णपणे हे क्लीन करून आपण भेटूया. मस्तपैकी क्लीन केलेलं आहे. राकेशजीला खूप त्रास झालाय, बाकीचं सोडून दिलं.
पण गाईस, कसं माहिती का, माझं एक म्हणणं आहे की असे काही वॅक्स वापरू नका की म्हणजे ॲक्च्युली ते काहीतरी ना भरपूर असे जेल पण येतात की असं फक्त लावलं की ते असं साफ केलं का निघून जातं, तर त्या जेल वापरा.
स्प्रे वगैरे हा.
हां, ते हे असं काही वापरू नका, इथे त्रास होत आहे, ते ते अवॉइड करा.
याच्याने खूप त्रास होत आहे. पण आम्ही लेडीज करतो तेव्हा मग आपण जेव्हा करतो आपल्याला तर त्रास होतो की नाही? लेडीज लोकांचा प्रश्न आहे हा, फक्त लेडीज लोकच उत्तर देणार.
होतो.
ऐका, तुम्ही आज केलं एवढं त्रास झाला तुम्हाला, ठीक आहे. आम्ही पार्लरमध्ये जाऊन किती रडत असतो ना. तर जाऊ द्या, खूप त्रास झालेला आहे राकेशजींना.
काय बोल.
राकेशजी खरंच चांगलं सजेशन दिलं, thank you so much. पण आमच्या लेडीजांना सवय झाली आहे, बरोबर ना? तर जाऊ द्या, छोटासा असा ब्लॉग होता.
एक दाखवायचं म्हणजे प्रँक सारखं करायचं होतं मला, पण तो काही प्रँक झाला नाही, ते वेगळंच झालं सगळं काही. तर हा छोटासा व्हिडिओ ब्लॉग कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करा गाईज. सपोर्ट पाहिजे, खूपच सपोर्ट पाहिजे तुमचा. सपोर्ट करता असं नाही म्हणते मी, आहे सपोर्ट, पण अजून सपोर्ट करा. माझे व्हिडिओ पूर्ण बघा गाईज एंडपर्यंत आणि कमेंट लाईक केल्याशिवाय जाऊ नका. तर मी व्हिडिओला इथंच एंड करत आहे गाईज. तर चला, bye bye, take care, good night, sweet dream. भेटूया नेक्स्ट ब्लॉग्समध्ये. Bye bye.
ए सोनिया, हे बघ.